नमस्कार, मी मेघा वजाळे, क्रांती न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. Republican Party of India Athawale गट मोडनिंब शहर यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन रामदासजी आठवले साहेब सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पूजन करण्यात आले. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या आंदोलनात शहीद झालेल्या भीम सैनिकांना अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे औचित्य साधून मोडनिंब व परिसरातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पत्रकार प्रकाश सुरवसे, वीरेन कुलकर्णी, रमेश शिरसाट सर, बाळासाहेब ओव्हळ, बंडोपंत भोसले साहेब, विजयकुमार परबत, डॉक्टर संजय लोखंडे, केतन ओव्हळ, योगेश भालशंकर, समीर तांबोळे, बालाजी भाक इत्यादी पत्रकार पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थित महादेव शेठ ओव्हळ, सुरेश जाडकर साहेब, शिवाजी लोखंडे सर, मोहन कुंभार सर, कैलास नाना गायकवाड, दत्ता नाना ओव्हळ, रामभाऊ गायकवाड, सुरेंद्र भैया शिंदे, अनिल ओव्हळ, अतुल गाडे, शंकर जाधव, संभाजी पाटोळे, रमेश भाऊ ताकतोडे, उद्योजक सुरेश बापू ताकतोडे, गौतम उर्फ पप्पू शेठ शिंदे, मलंग ओव्हळ, गणेश ओव्हळ, दिनेश ओव्हळ, शहाजी डावरे, अक्षय ओव्हळ, मंगेश माने, खंडू माने, विजय कांबळे, निखिल निचाळ, नवनाथ वाघमारे, सुनील वाघमारे, ज्ञानेश शिंदे, महेश शिंदे इत्यादी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवक नेते स्वप्नील दादा ओव्हळ, दिलदार वाघमारे, पंकज ओव्हळ, नितीन ओव्हळ, गोविंद सरवदे, मलंग ओव्हळ, लखन लंकेश्वर इत्यादी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास ताकतोडे सर, अर्जुन बनसोडे सर यांनी केले. आभार प्रदर्शन वैभव ओव्हळ यांनी केले.